कसं काय मित्रांनो, कसं काय कोंबड्या दिसायला लागल्या आपल्या आज घरासमोर. 6 कोंबड्या आणि 2 कोंबडा आणलं बघा काल एकात. म्हणलं लेकरं अंडी बिंडी खाती त्याच्या आईला त्याच्या ही झाड आहे ती म्हणून नग वाटायला लागलं. बरं हळूहळू म्हणलं जरा एखादा ह्या शेडमधला कपास कोंबड्या सगळं जाळे मारून घ्यावं. आणतो अंड गावलं का? कुठं ठेवलं? फ्रीज मध्ये ठेवलं बे. किती गावले? 2 गावले काय?
एक गावलं.
एक गाव एक गावलं काय?
काय वाढवून सांगते काय? पुन्हा उद्या म्हणाय मम्मीनं खाल्लं.
बर बर.
आणलेलं इथे खाली का?
बघा कोंबड्या फिरते ते आपले निवांत. चांगले द्या कोंबड्या. हाय ते का नाही सांगा. अजून एक 4-5 आणायच्या डोक्यात हाय. हा फिरा काय बायानं फिरा. आई गेल्यापासून कोंबड्या नव्हत्या त्याच्या आईला. 6 कोंबड्या होत्या. चुलतीला दिले ती चुलतीन तिकडं मुंगसाला दिल्या. का करायचं आहे?
पप्पा आपल्यात पहिला असलाच कोंबडा होता.
आ काय होता?
असलाच कोंबडा
होता वे. शाळा झाली का बरी? हम्म? अभ्यास करायचा का नाही?
करायचं की
अंग गरम लागतंय का? संध्याकाळ आता व्यसनी हे लाव तोंडाला, चेहरा उरलाय हो. हम्म. आबा वार पट्टी वाघान माझी मस हिंडवून आणली बघा. माझ्यामुळं तुझ्यामुळं नाही. वाघ आहे वाघ. वाघाला आणली बघा म्हशी हिंडवून. कोंबडा गाठला गड्याला. अजून न्यायचा कुठं तर आईला भाव म्हणजे भावच आहे बघा. काय जिंदगीत आहे हो. अनो मस्त मारल बाय. पोरानो भारी वाटतंय का तुम्हाला कोंबड्या तिथे दारात? हा तुला कसं वाटतंय कोंबड्या आणल्या तिथे दारात?
छान.
हा
छान.
हाय छान वाटतंय का तुला कोंबड्या? कशा खाते आईला तो झाड उखर राहिली बघा. उखर मोर माझा राहणार नाही एवढं. लगा आता आपण इथं कांदा लावायचं म्हणतोय. कसं रे कांदा लावायचं म्हणतोय? कांदा येऊ देतील का? हा हाणाय सोडायचं लांब हाणाय जरा. आम्ही काय दिवसभर सोडत नाही बघा. आता येतो सोडले तासभर. ए लावायचं ना येणार आहे का लावायला का ह्यात काय तर. हरी हरी हो हो.
काय मोना बाय, शाळेत काय शिकवलं? शाळेत काय शिकवलं? शाळेत काय शिकवलं? हा,
गणित.
गणित येते का तुला? का ग? का बरं येत नाही? का बरं येत नाही? थोडं थोडं चुकतंय. राणी सुडली बघा, राणी इकडं. म्हणजे मंजीला सुडली बघा का प्यायला तिच्या आईला. दोनाची तीन झाली ती बघा आपली आता. पाठ कशी आहेत दांडे दांड्या नुसती. होय, दूधच काढत नाही त्या शिळीचं. किती बिन त्या मजीनं पिऊ द्या. या आईला दुरला 4 महिन्यात अशी पाठ दांड्या दांड्या झाल्या पाहिजे. ती एक शिळी गाब जायना झाली हो. पडते बाय, सारखी पडती. कोंबड्याला ध्यान राखत जावा. इथं आता मका मोठ्या कोंबड्या पाळायचं काय नाही लय हो, पण मका मोठ्या झाल्या का बोक खातीत, बोक पिलू गुटतो इथं.
सोडायच नाही, थोडा वेळ सोडायचं.
हा, इथं सोडायचे. मग असं ध्यान राखा, मकाकडे उभं राहायचं. मोठी मका झाली का दोघा चौघांनी पुन्हा बसवू द्यायचं. एकदा बसले का ए जाऊ नको आणते त्याकडे, खाऊ दे तेच नाही. आणटे बघा सकाळ जर कोंबड्या मागा लागलाय. खोरड्यात कोंडल्यात तर सारखा वाकून जाऊन बघतोय, त्याला खायला टाकतोय, हे करतोय. या अंड्याकडे चल, ये पळ. चावल बरं कोंबडा, यो कोंबडा आलाय, यो बघतोय कोंबडा घेत नाही लय धटाया.
+91861.
या ये चल, खाऊ दे कोंबड्या. या चला, आम्ही चाललोय आता. येतोय का?
आम्ही चाललो.
आम्ही चाललो. आणट्याला आता इथंच सोडायचं एकट्याला कोंबड्यापाशी. राहते का इथं? नाही का? मग चल, मग जाऊ, हात पाय धुवा जावा पोरानो.
धुतलं.
मनात हात पाय धुतलं का?
होय.
आणून तेवढा हात पाय धुवा जाऊ, जा जा देतो जा जा. आबा आबा हात पाय धुवा लागलाय. पळ पळ पळ, आबा धुतोय चांगला धुतो, जा पळत जा, पळत जा.
पप्पा दिवस मावताना इकडे सारखी जाते.
हा जा जा, पळ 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 पळ. आबा आबा आणू हात पाय धुला का? आणू पळ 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 पळ. कशी पळते बघू बरं. तुझा नंबर काढायचा लगा. आपलं कुत्र मरलं काय रे? कुत्र दिसेना. कुत्र मरलं काय आपलं? अरे नाही, कुत्र दिसेना. कुठं?
सकाळी होत.
दिसेना, आज दिवसभर आलं नाही.
पण जातंय.
जा, तुला हात पाय धुवायला सांगितले ना, जा पळ पळ लवकर चल. मी येणार नाही मग तुला. गाडीत बसून जाय चल. चांगलं धुतो आणि हात पाय. संध्याकाळी वॅसलीन लावा सगळ्यांनी, थंडी सुटली आहे.
माझं हॉटले
मका बघा भरून काढली बघा.
+9.
दारात शान हाय रे इथं. शान काढा तेवढं दारातलं. मका टाकली बघा खोड्यापाशी, खाती बघा इचून. आता काय टेन्शन नाही औंधा मका झाली आहे 10 पोती.
तिथं पण आहे.
शिकार मका झाली आहे, अजून पेरली आहे मका, भुईमुंग पेरलाय.
पप्पा ह्याला ती कोंबड कोंबड सारखं उकांड्यात जाते ती.
हा जाऊ दे उकरल्याकडे.
8 दिवसात कोथमीर ती घेऊन येत जा.
आ ती शान काढ ताई, तेवढं ती मस ही झाली तुझी.
मशीन अशी केली.
<laughs>
बाथरूम केली बाथरूम.
जा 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 लवकर ती ही कर. थोडं थोडं हाय अजून, थोडं चालतं तर. काय मग ताई
वाटेला पिशाना वाटेला पिशाना
कोचांबली बोलत जा. मेलं म्हणजे गेलं माणूस. औ डोकं कशाने दुखतं या?
+91.
रात्री अंडे पोळ्या खाल्ल्या की जावा जावानी. हा कशी माणूस गाणी आम्ही इकडे बोलते तर तोड करते या. लय माणूस गाणी आहे तशी.
कोंबड्याला बाजरी बिजरी टाकायला.
आ टाकले दिवसभर आबा.
आणा तुम्ही, मी घालते सगळं येळभर मी टाकते त्याला.
हा
तुम्ही नुसतं आणून ठेवा.
अजून एक 5-7 आणतो.
आता फोन आलाय 5 वाजे तयार म्हणून या म्हणलंय.
हाय हाय का?
वय वय सकाळी गेली ती ती सोडलं होतं कोंबड्या.
बर बर घेऊन येऊ. अजून एक 5-7 आणले का 10-11 ताईला पिन एखाद देऊ. ताई एक कोंबडी देतो तुला.
आता या म्हणलेत नाही.
ए ताई एक कोंबडी तुला देतो, एकाच्या 15 करून जाऊ तुला.
मला एक बी नको काय नको. अंडे मटणच सोडून द्यायचे आता आपण.
अंडी का?
अंडे मटणच खरोखर सोडू त्याला.
ताय तो सोडल्यावर ना लगा हे कधीच शक्य नाही.
हा सोडणार की मी.
ए, काठी कुणाची आहे?
काठी दोंड्यांना जे
आ, एवढी मोठी.
दोंड्यांना माहित आहे का तुला? कुठला वरचा कुठला बेंदतला वे.
वरचा. बेंदुकी.
मग कसा रे शिवायला पोट भरून
अरे कोंबड्या वर जाऊन बसली या.
अरे वरची वरची काढा, वरची वरची ही कर करडो असतंय त्यात.
+91861.
निघते का नाही? सर बापा साईडला तू निघली का?
खालचीच निघली, वरची नाही निघली.
नाही निघे ना.
नाही निघू दे. असं लावून ठेवा म्हणजे खाली बसती ती. काढा तिला हळूच काढा वडून.
कशी?
वडून काढ की हातानं.
चौथी.
नाही बाबा, बापू काढ रे. आत खाली वाकून काढ. पत्रा लागल बघ. धर पायाला. हा काढ वडून. शाबास. हा लाव वरची जाळी.
अजून एक आहे.
नाही दोन आहे ते का?
हाय.
हा काढ काढ. दोन गेले ते का? <laughs> काढ घे घे घे. हा धर धर. जवळ आली का धराय जवळ. हा धर धर धर. शाबास. हा लाव आता. <laughs> लाव वर लाव. हा खालचं उघड वरचं लाव. हा खालचं राहू दे उघड. सरा साईडला हात धुवून या जावा जावा.
नाही.
जा बाप हात धुवून या जा.
एका कमी.
हात धुवून या बापराव. तर चालाय मित्रांनो बघा आमचं असं संध्याकाळचा दिवस मावळत आलाय. सगळ्यासनी गुड इव्हिनिंग, बाय बाय.